निळवंडे धरणाच्या कालव्याच्या कामावरून आता शेतकऱ्यांत संघर्ष होताना दिसून येतोय. अकोले तालुक्यात काल कालव्याची शेतकऱ्यांनी बंद पाडलेल्या कामाचा निळवंडे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांकडून निषेध व्यक्त करत रांजणगाव देशमुख येथे शेतकऱ्यांनी राष्ट्रवादीचे आमदार वैभव पिचड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. यापूर्वी पाण्यावरून मराठवाडा विरुद्ध नगर असा होणारा वाद आता अकोले तालुका विरुद्ध निळवंडे लाभक्षेत्रातील संगमनेर, राहाता अशा शेतकऱ्यांमध्ये आता होऊ लागलाय. निळवंडे धरणाच्या आणि कालव्यांच्या कामावर नेहमीच राजकारण होत असल्याचं बोललं जातं. त्यात आता धरणाचं काम होऊन कालव्यांची कामे सुरू झाल्याने पाण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या एकशे ब्याऐंशी गावातील शेतकऱ्यांमध्ये आस निर्माण झाली आहे. मात्र दुसरीकडे अकोले तालुक्यातील सुरू असलेली कालव्यांची कामे भूमिगत करण्याची मागणी करत सुरू असलेलं काम शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. या शेतकऱ्यांना अकोले तालुक्याचे राष्ट्रवादीचे आमदार वैभव पिचड यांनी पाठिंबा दिल्याने धरणाच्या लाभक्षेत्रातील लोकांनी या अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचा कुतीचा आज ठिकठिकाणी निषेध व्यक्त करत रांजणगाव देशमुख येथे वैभव पिचड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहनही केलंय.
वर पाणी कसं काय नेलं त्यानं ते? इथून मागचा सगळा निधी त्यानं त्या त्याच कालव्यावर खर्च केला तो.
काम बंद पाडायचं आणि जोपर्यंत जर अधिकाऱ्यांना दबाव आणून जर काम बंद पाडलं तर सगळं एकशे ब्याऐंशी गावांनी त्याच्या घरापुढे जाऊन बेमत उपोषण फार आपले जनावर असं मरायचं तसं मरायचं उपोषण कर, काय बरं पडतं.
त्याला तो उच्चस्तरीय कालवा बंद केला पाहिजे.
संगमनेर राहाता या ठिकाणी शेतकऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन कालव्यांची कामे बंद पाडणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. निळवंडे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा करत त्यांनी सरकारी कामांना कोणताही अडथळा आणू नये, आम्ही तीव्र आंदोलन करू असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. या पाण्यावर एकशे ब्याऐंशी गावाचं पण अधिकार आहे, त्यांनी एकशे ब्याऐंशी गावाचा पण विचार करावा, आमच्यावरतीही त्यांनी अन्याय करू नये असं सांगत कालव्याच्या कामात शेतकऱ्यांनीच आडवे येऊ नये अशी मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट एस पी चोवीस तास, रांजणगाव देशमुख.